हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आहे पाच डिसेंबर आणि आज मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार आहे. तर आता माझी पूजा वगैरे सगळं करून झालेलं आहे आणि जेवण पण बनवून झालं आहे. फक्त रताळी उकडत ठेवली आहेत उपवासासाठी. आणि आज पूजा कशी केली आहे ते तुम्हाला दाखवते, आता तुमच्यासोबत शेअर करते. आणि छोटीशी रांगोळी पण काढली आहे, तर त्याची पण एक क्लिप शेअर करते.
आता मी रताळी उकडत ठेवते, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, म्हणजे छान टेस्टला छान लागतात. ती मी अशीच गॅसवर ठेवणार आहे, कुकरमध्ये पण आपण लावून घेऊ शकतो, पण अशी पण चांगली शिजतात. आणि आता झाली आहे संध्याकाळ, आता मी किचनमध्ये आली आहे प्रसादाचं जेवण बनवायला, नैवेद्य दाखवायचं आहे देवीला त्याच्यासाठी. तर आता मी अगोदर शिरा बनवायला घेते. तर शिरा बनवण्यासाठी मी इथे पाणी पण गरम करत ठेवलेलं आहे, शिऱ्याला जे लागणार आहे ते. कुकर लावला आहे आणि इथे केळ्याची कापं पण बनवायची, तर ती पण कट करून मसाला लावून ठेवली आहेत. तर इथे दूध ठेवलं आहे, केसर घालून शिऱ्यासाठी लागणार आहे ते. तर आता शिरा बनवते अगोदर. शिरा बनवण्यासाठी इथे एक वाटी रवा काढून ठेवलेला आहे मी आणि काजू बदाम आणि पिस्त्याचे तुकडे करून ठेवले. तर तो रवा अगोदर मी सुकाच भाजून घेते, थोडासा तूप घालायच्या अगोदर, म्हणजे चांगला भाजला जातो, हलका होतो आणि करप करपत नाही. तर व्यवस्थित भाजून घेते. तर इथे बघा रवा माझा भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं तूप घालते, एक दोन चमचे होईल एवढे तूप घालून घेते. आणि तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेते, दोन मिनटासाठी एक मिनटासाठी परतवून घेते व्यवस्थित रवा. रवा व्यवस्थित मी परतवून घेतला आहे तुपामध्ये. आणि आता ह्याच्यामध्येच मी जे काजू बदामाचे तुकडे करून ठेवले तर ते पण घालते, म्हणजे ते पण परतले जातील तुपामध्येच. ते मी वेगळे भाजून घेतलेले नाही आहेत, म्हणून आता मी रव्यामध्ये तूप घातल्यानंतर त्याच्यामध्येच हे परतवून घेते व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर मग आपण पाणी घालूया. इथे तुम्ही पूर्णपणे दूध पण वापरू शकता, पण मी इथे पाणी वापरते आणि थोडंसं दूध वापरणार आहे. तर एक वाटी रवा होता, त्याच्यासाठी मी दोन वाट्या पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि ते घालून व्यवस्थित मिक्स करून घेते लगेच, नाहीतर मग रव्याच्या गुठळ्या होतात. तर व्यवस्थित अगोदर मिक्स करते.
आणि दोन वाटी पाण्यामध्ये व्यवस्थित रवा शि फुलला जातो आणि छान सुट्टा होतो. तर आता याच्यामध्ये मी जे केशर भिजत घातलेलं दूध होतं तर ते पण मिक्स करून घेते, म्हणजे व्यवस्थित दूध पण मिक्स होईल आणि केशर पण मिक्स होईल आणि शिरा आपला छान तयार होईल. तर दूध मिक्स करून घेतले. आता एक दोन मिनटासाठी आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि वाफेवर शिजवून घेऊया. तर झाकण काढून बघते आता बघा रवा छान फुललेला आहे. हे बघा किती छान झालेला आहे. आणि आता आपण ह्याच्यामध्ये आवडीनुसार आपल्या साखर घालायची आहे आणि वेलची पावडर घालायची आहे. तर रवा मी जरासा परतून घेतला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालून घेऊया. तर इथे चार चमचे होईल एवढी मी साखर घालते, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडीशी वेलची पावडर घालते. साखर आपल्याला नंतरच, साखर आणि वेलची पावडर रवा शिजल्यानंतरच घालायची आहे, म्हणजे छान टेस्ट येते. आणि फक्त मिक्स करून घेते मी साखर आणि वेलची पावडर. आणि त्याच्यावर आता आपण झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे आपल्याला आता, म्हणजे वाफेवरच ती साखर विरघळली जाते. आणि आता शिरा माझा तयार झालेला आहे. तर आता मी जी केळाची कापं तयार करून ठेवलेली आहेत तर ती फ्राय करून घेते. बिडं गरम करून घेतले आणि त्याच्यावर थोडंसं तेल पण घातलं आहे. तर आता केळाची कापं जी आहेत ती रव्यामध्ये रवा लावून त्याला फ्राय करायची आहेत. तर मी तर गॅ बिड्यावर ठेवते सगळी. तर हे बघा अशा प्रकारे. आणि आता वरून थोडंसं तेल घालते. जास्त वेळ नाही लागत या कापांना शिज भाजायला. तर वरून तेल घालून आपल्याला झाकण ठेवायचं एक दोन मिनटासाठी, म्हणजे ती छान भाजून येतात आणि कडक नाही होत, मऊ होतात छान. ते मी झाकण ठेवलं आहे आणि एक दोन मिनटानंतर आपण चेक करूया. बघा किती छान झालेली आहेत, तेल पण व्यवस्थित लागलेलं आहे. तर आता मी फक्त एकदा परतून घेते आणि दुसऱ्या साईडने पण एक दोन मिनटं शिजवून घेते. तर परत झाकण ठेवून मी शिजवलेली आहेत आणि आता मी गॅस बंद केला आहे आणि दुसऱ्या साईडने मी परत परतून ठेवते, म्हणजे ती सॉफ्ट राहतील. आणि गॅस बंद करून घेतलेला आहे आणि हे परतून परत आपण त्याच्यावर झाकण ठेवून तशीच ठेवायची आहेत.